नमस्कार, स्वागत है आपका IndiaNews28 में। आइए बात करते हैं महाराष्ट्र की कुछ खास खबरों की।
शेतकरी, कष्टकरी भूमिपुत्रांवर होणाऱ्या अन्यायावर वाचा फोडण्यासाठी आदिवासी बिगर आदिवासी संघटना एकाच मंचावर, संघर्ष समितीची स्थापना. पालघर जिल्हा स्थापन होऊन बरीच वर्षे झाले. आदिवासी बाहुबल क्षेत्र असलेला हा जिल्हा आज या जिल्ह्यामध्ये विकासाच्या नावाखाली बुलेट ट्रेन असो, समृद्धी महामार्ग असो किंवा वाढवण बंदरासारखे मोठे मोठे प्रोजेक्ट सुरू झाले असून मोठे रस्ते सुद्धा या जिल्ह्यातून जात आहेत. परंतु हे सर्व होत असताना स्थानिक आमदार, खासदार किंवा विरोधी पक्ष यांनी बहुबल शेतकरी, कष्टकरी भूमिपुत्रांना न्याय देण्यास असमर्थ ठरलेले दिसत असून त्यामुळे स्थानिक व प्रशासनामध्ये संघर्ष पाहायला मिळत आहे आणि जनतेमध्ये संतोष निर्माण झालेला आहे. परिणामी जिल्ह्यातील आदिवासी व बिगर आदिवासी सामाजिक संघटनेने सामाजिक सलोख्याला प्राधान्य देत एकत्र येण्याचा विचार करून यशस्वी चळवळीच्या, आंदोलनाच्या, मार्गदर्शनाच्या अनुभवाची सांगड घालत माननीय विश्वनाथ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विक्रमगड येथे संघर्ष समितीची स्थापना करण्यास सुरुवात केली असून या माध्यमातून न्यायासाठी, हक्कासाठी रस्त्यावर उतरून आंदोलने, निदर्शने, मोर्चा आणि पाठपुरावाच्या माध्यमातून भूमिपुत्रांना, कष्टकरींना, शेतकऱ्यांना मग शेतीसाठी, प्रकल्पासाठी केलेल्या जमिनीबद्दलचा मिळणारा मोबदला असो की पाणी असो, शासकीय पाठपुरावा असो, नोकरी असो किंवा बेरोजगारांना रोजगार देणे असो, या सर्वांना न्याय मिळवून देण्याचा निर्धार आज विक्रमगडमध्ये करण्यात आला. यावेळी गोदुताई परुळेकर मंच, आदिवासी भूमी सेना एकता परिषद, कुणबी सेना, कातकरी सेना, शूल झलकरी कातकरी संघटना, आदिवासी संयुक्त हक्क संघर्ष समिती, आदिवासी संयुक्त समिती, कुणबी समाज संघर्ष समिती यासारख्या सर्व इतर संघटनेचे सर्व नेते, पदाधिकारी आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून लेखी स्वरूपात भूमिपुत्रांचे प्रश्न प्रशासनावर मांडण्यात येणार असून पुढे न्यायासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्याचाही ठाम निर्णय यावेळेस घेण्यात आला. वार्ताहर IndiaNews28 साठी कॅमेरामन अनिल फसाळेच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
IndiaNews28मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण विक्रमगड तालुक्यात विश्वनाथ पाटील यांच्या गृहस्थानी आपण आहोत आणि इथे कष्टकरी शेतकरी विक्रमगड तालुका संघटनामार्फत एक संघटना स्थापन करण्याच्या निमित्ताने एक आयोजित बैठक आयोजित केली होती आणि त्या संदर्भात आपण इथे सगळं तिकडील भूमिपुत्र असो किंवा कुणबी समाज असो किंवा ते सगळे ज्या इकडच्या सामाजिक कार्यकर्ते, मोठमोठे पक्षाचे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. आपण त्याच्याकडून जाणून घेऊया की आजची ही मीटिंग कशा संदर्भात होती आणि काय झालं.
प्रामुख्याने वाढवण बंदराच्या निर्मितीनंतर फार मोठी सामाजिक, आर्थिक आणि राजकीय उलाढाल या संबंध जिल्ह्यामध्ये होते आहे आणि त्याच्यामध्ये थेट ह्या भागातला सगळा जो शेतकरी वर्ग आहे, कष्टकरी वर्ग आहे, भूमिपुत्र आहे, ते भरडून निघण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. अनेक मोठमोठ्या कंपन्यांचे सर्वे सुरू झालेले आहेत. प्रत्यक्षात काही कंपन्यांनी काम सुरू केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात उत्खनन, त्याचबरोबर चौथ्या मुंबईची चर्चा आणि विमानतळाची चर्चा, यामुळे शेतकरी वर्गामध्ये, कष्टकरी वर्गामध्ये, स्थानिक भूमिपुत्रांमध्ये फार मोठी अशांतता निर्माण झालेली आहे, भीती निर्माण झालेली आहे. त्याचं खरं कारण आहे की हे सगळं करताना शासनाने ज्या पद्धतीने किंवा शासकीय यंत्रणेने इथल्या शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, भूमिपुत्राला विश्वासात घेण्याची गरज आहे. नेमकी काय चाललेलं आहे, कशा पद्धतीची जमीन बाधित होणार आहे आणि किती जमीन लागणार आहे. प्रकल्प सुरू करताना अनेक प्रकल्प आलेले आहेत. या ठिकाणी बडोदा बुलेट ट्रेन आहे, त्याचबरोबर मुंबई अहमदाबाद हायवेचं एक्सपान्शन आहे, दुसरीकडे आपण <clears throat> Baroda एक्सप्रेसची काम सुरू आहे आणि समृद्धी मार्गाला जोडणारे रस्ते पण इथून चाललेले आहेत, राष्ट्रीय महामार्ग चाललेले आहेत, काही राज्यस्तरीय महामार्ग आहेत, काही रुंदीकरणाचं काम चालू आहे, काही ठिकाणी नवीन रस्ते बनवण्याचं काम सुरू आहे. आणि या सगळ्या विषयामध्ये कुठल्याही पद्धतीने शेतकऱ्याला विश्वासात घेतल्याखेरीज, अगर नोटिसा दिल्याखेरीज कुठलंही काम सुरू करू नये आणि शेतकऱ्याला पूर्णपणे विश्वासात घेऊन नेमकी त्याला समृद्धी मार्गाच्या धर्तीवरच नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. मात्र सरकारने बघायची भूमिका घेतलेली आहे. लोकप्रतिनिधींची देखील भूमिका जी आहे ती अत्यंत बघायची भूमिका दिसते आम्हाला, प्रशासनाची बघायची भूमिका दिसते. कुठल्याही प्रकारची या प्रशासकीय मान्यता नसताना अनेक रस्त्यांवर बेकायदेशीर कामं सुरू झालेली आहेत, अनेक कंपन्यांनी कामं सुरू केलेली आहेत. कुठं उच्च दाबाच्या विद्युत वाहिन्या आल्या आहेत तर कुठल्या ठिकाणी गॅस पाईपलाईनच्या सगळं काम चालू आहे, रस्त्यांची कामं सुरू आहेत आणि त्यामुळे हजारो हेक्टर जमीन बाधित होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे ह्या जिल्ह्यामध्ये. त्याचबरोबर जिल्ह्याच्या निर्मितीनंतर ज्या पद्धतीने प्रशासनाचा कारभार वेगवान व्हायला पाहिजे होता, पारदर्शकता पाहिजे होती, त्याच्यामध्ये अशी कुठल्याही पद्धतीची पारदर्शकता राहिली नाही. इथं मुळातच कलेक्टरवर 62 कोटी रुपये खाण्याचा आरोप जाता जाता झालेला आहे. हा अतिशय गंभीर विषय आम्ही समजतो आणि भ्रष्टाचार हा चिंतेचा विषय बनलेला आहे आणि त्याच्यावर लोकप्रतिनिधींचा अगर राजकीय पक्षांचा कुठला वचक नसणे, त्यामुळं अशांतता जी निर्माण झाली त्याच्यातून गेली म्हणजे आज विक्रमगडला एक प्राथमिक स्वरूपाची बैठक ही झालेली, ती प्राथमिक स्वरूपाची नाही. आधी बैठका झाल्या, आमच्या 3 बैठका झालेल्या आहेत. एक पालघरला बैठक झालेली आहे, दोन पालघरमध्ये बैठका झाल्या, एक लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी झाली, त्याच्यानंतर एक लोकसभेच्या निवडणुकीनंतर आत्ता झालेली आहे. आणि आता जो क्षोभ निर्माण झाला त्याच्यातून भूमिसेना जी फार पूर्वीपासून काम करते, काळूराम धोत्रे, आदरणीय कैलासवासी काळूराम धोत्रे यांच्या याच्या माध्यमातून त्यांचं काम चालतं. आदिवासी एकता परिषद आहे, अनेक पदाधिकारी त्यांचे याच्यात सामील झालेले आहेत. त्याचबरोबर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जो ह्या पूर्वापार होता, त्याच्यात कालांतराने फूट पडली, परंतु गोदूताई परुळेकर मंच अतिशय प्रभावी काम या भागातल्या कष्टकरी शेतकरी वर्गाच्या दृष्टीने, आदिवासींच्या हिताच्या दृष्टिकोनातून काम करीत आहे. या साऱ्या संघटना आम्ही एकत्र केलेल्या आहे की ज्यांनी अनेक वर्षाचा ज्यांना अनुभव आहे, अशा सगळ्या संघटना आज एकत्रित झाल्या आणि जवळजवळ ह्या बैठकीत आज 250 कार्यकर्त्यांनी भाग घेतलेला आहे आणि नेतेही सहभागी झाले होते. साधक बाधक विचार करण्यात आलेला आहे आणि विशेषतः इथल्या भूमिपुत्रांना न्याय मिळण्याच्या संबंधात आणि इथल्या विकासाला वेगवान चालना देण्याच्या दृष्टिकोनातून सामाजिक सलोखा या विषयालाही आम्ही प्राधान्य दिलेलं आहे. आणि याला मूर्त स्वरूप देण्याच्या दृष्टिकोनातून, याला आकार देण्याच्या संबंधात आम्हाला एक असं चित्र दिसलं की विरोधी पक्ष ढेपाळलेले आहेत, सत्ताधारी पक्षाला कशाची तमा राहिलेली नाही आणि अशा पार्श्वभूमीवर लोकांमध्ये जर अशांतता निर्माण होत असेल तर सामाजिक सलोख्याच्या भावनेतून या भागात काम करणाऱ्या अनेक संघटना एकत्रित करून, समविचारी संघटनांना एकत्रित करून लढा प्रत्यक्षात उभा करण्याच्या संबंधात व्यापक चर्चा झालेली आहे. आणि त्या व्यापक चर्चेतून असं ठरलेलं आहे की एक संघर्ष समिती स्थापन करायची आणि प्रत्यक्षात लढ्याचा कार्यक्रम आक्रमक रीतीने हातात घ्यायचा.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या ज्योतिताई परुळेकरांची मंचाचे सुद्धा इथे उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, आपण काय सांगू शकाल?
प्रथम मी हे सांगेन की आजची जी ही सभा झाली ही शेतकरी आणि कष्टकरी संघर्ष समिती या नावाने झाली आणि मुख्यतः मी इथे जे बोलतोय ते कॉम्रेड गोदावरी परुळेकर मार्क्सवादी विचार मंचातर्फे बोलतोय. आणि दोन तीन गोष्टी मला इथे सांगायचं. मुख्यतः जे पाटील साहेबांनी मांडले प्रश्न ते आहेतच, पण किती विरोधाभास आहे ते मला सांगायचं आहे. 1991 साली डहाणू तालुका आणि त्याच्या बॉर्डरपासून 25 किलोमीटर ज्याला नो इंडस्ट्रीयल झोन असं नोटिफिकेशन केंद्र सरकारनं काढलं होतं. आणि आता परिस्थिती अशी झालेली आहे की ते नो इंडस्ट्रीयल झोन नोटिफिकेशन धाब्यावर बसवलं आहे आणि इको सेन्सिटिव्ह झोन सुद्धा त्या भागातला काढून घेतलेला आहे. म्हणजे अहमदाबाद हायवेच्या पश्चिमेचा इको सेन्सिटिव्ह झोन काढून घेतला आणि इकडच्या पूर्वेच्या भागामध्ये मात्र तो लागू आहे. त्याची कारणं अनेक सांगितली जातात, डेन्स पॉप्युलेशन वगैरे, पण मी बोलत नाही. कुणाच्या तरी ड्रीम प्रोजेक्टसाठी आमच्या ह्या palghar जिल्ह्यामधल्या आदिवासी असतील, बिगर आदिवासी असतील, शेतकरी असतील किंवा आम जनता आहे, त्यांच्या स्वप्नांचा चक्काचूर होईल की काय अशी परिस्थिती, भयानक स्थिती निर्माण झालेली आहे. आणि हा प्रचंड विरोधाभास आहे. पर्यावरणाचा ऱ्हास थांबावा म्हणून जे नोटिफिकेशन काढलं होतं त्याच्याऐवजी आता पर्यावरणाचा संपूर्णपणे ज्याला म्हणतात नेस्तनाबूत करणं या पद्धतीत चाललंय. आणि पर्यावरणामध्ये माणूस हा केंद्रस्थानी असायला पाहिजे, त्याच्याऐवजी ह्यांची कुणाची तरी स्वप्न फक्त केंद्रस्थानी आणलेली आहेत आणि आमचा हा माणूस, आमचा शेतकरी आणि सामान्य माणूस आहे हा उद्ध्वस्त होताना दिसतो. ही अतिशय भयानक परिस्थिती आहे. आणि या परिस्थितीमध्ये केवळ ग्रामीण भागातल्या लोकांना याचा फटका बसणार आहे असं नाही.
जे उत्खनन होत आहे त्याचा एक भाग आहे आणि जे भराव घातले जात आहेत, गेल्या 6-7 वर्षापासून आम्ही सातत्यानं म्हणतोय की वसईपासून ही संपूर्ण बोईसर आणि ही जी सगळी शहरं आहेत त्या शहरामध्ये जे पाणी भरतं आहे पावसाळ्यामध्ये, कारण जिथे बंधारे हे भराव घेतले जातात त्या भरावाच्या ठिकाणी असणारं जे पावसाळी पाणी थांबत होतं ते भराव घातल्यामुळं ते पाणी बॅक मारणार आणि ग्राउंड फ्लोअर्स या शहरांमधले दरवर्षी सातत्यानं 7-7, 8-8 दिवस बुडलेले असतात. लाखो रुपये खर्च घालून फ्लॅटमध्ये ज्यांनी हे पैसे घातलेले आहेत त्यांना दरवर्षी याचा फटका बसतोय आणि तोही तिथे माणूस उद्ध्वस्त होतोय. म्हणजे कुणाला तरी वाटेल हा काहीतरी फक्त ग्रामीण भागाचा प्रश्न नाही, हा शहरी भागाचा एक तितकाच महत्त्वाचा प्रश्न झालेला आहे आणि आम्ही हा प्रश्न त्याही भागाला नेऊन जोडणार आहोत एवढं निश्चितपणे. आणि आगामी काळामध्ये आम्ही आणि अन्य सुद्धा जे जसं भूमिसेना किंवा आणि बाकी सुद्धा ज्या संघटना आहेत त्यांना घेऊन इथे संघर्ष समिती उभी करणार आहेत. एक फक्त आठवण देतो की आता महाराष्ट्र सरकारने एक जो कायदा आणलेला आहे की या कायद्यानुसार कुठल्याही आंदोलनाचं स्वरूप हे ते आंदोलन दडपण्यासाठीचे कायदे आणलेले आहेत की काय असं स्पष्टपणे दिसतंय. आणि आमचं म्हणणं आहे स्पष्टपणे की कुठल्याही कायद्यामध्ये जनता ज्या वेळेला गळ्यापर्यंत येते त्यावेळेला लढ्यामध्ये उतरणार आणि या कायद्यांना पण आम्ही विरोध करून ज्या पद्धतीने जनतेचे प्रश्न आहेत त्याच्यासाठी लढा उभा करणार, यासाठी आजचा आमचा हा मेळावा किंवा मिटिंग झालेली आहे. धन्यवाद.
सेनेचे कार्यकर्ते सुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या आपला काय मनोगत आहे.
आज विक्रमगड या ठिकाणी पाटील साहेबांच्या आमराई या ठिकाणी जी ऑफिसमध्ये जी मीटिंग झाली त्या मीटिंगचा एकच उद्देश होता, भूमिसेना आदिवासी एकता परिषद कालुराम काका धोदडे जरी ते हयात नसले पण त्याची ही चळवळ जिवंत आहे आणि अनेक वर्षापासून त्यांनी लोकांच्या हितासाठी ही संघटना उभी केलेली आहे. palghar जिल्ह्यामध्ये अनेक नवीन प्रोजेक्ट येतात, ज्या ज्या ठिकाणी प्रोजेक्ट येतात या ठिकाणी ते ग्रामीण भागामध्ये असतात, जास्त करून हे ग्रामीण भागामध्ये. तर जे आताचं जे सरकार आहे, palghar जिल्हा हा बहुल आदिवासी जिल्हा आहे आणि बहुल आदिवासी जिल्हा असताना त्या ठिकाणी आरोग्याचे प्रश्न भयानक आहे, ही डोळ्यासमोर आहे, ही शासनाला दिसत नाही. त्याच्यानंतर शिक्षणाचा प्रश्न आहे, अनेक परिस्थिती गंभीर आहे, परंतु जनता रस्त्यावर उतरते तरी पण ते शासनाला दिसत नाही. अनेक या palghar जिल्ह्यामध्ये ज्या सुखसुविधा पाहिजेत होत्या, जो पाण्याचा जो अतिशय जीवनाचा प्रश्न आहे, तुम्ही आदिवासी पट्ट्यामध्ये धरणं बंधारे बांधता परंतु ते बरोबर आदिवासी समाजासाठी आहेत का, तिथूनच्या ज्या जनतेसाठी आहेत का? का हे बंधारे तुम्ही नावाला तयार करणार आणि इथूनचं पाणी सोर्स हा मुंबईला नेणार, त्याचा काय उपयोग आहे? पहिला स्थानिक लोकांना द्या, तो कोणत्याही जाती धर्माचा असो, ज्या ठिकाणी तुम्ही प्रोजेक्ट उभारता त्या पहिल्या गावाची त्या तिथूनच्या एरियाची पहिले सुविधा करा, त्याच्यानंतर तुमची जे प्रोजेक्ट योग्य असतील तर त्याला आमची संमती असेल, पण हानिकारक असेल तर त्याचा आमचा विरोध असेल, ही शासनाने लक्षात घेतलं पाहिजे.